येऊ द्या काय संकट यायची ती. पुढच्या पिढ्या मोठ्या करण्यासाठी संकट अंगावरती झेला. आज सत्ता त्यांच्या हातात आहे. तुम्हाला त्रास होईल सहन करा. तुमचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा आणि त्रास सहन करा. दिवस शंभर टक्के बदलते. मराठ्यांचे सुद्धा दिवस बदलणार म्हणजे बदलणार. आपला निर्णय आणखी झाला नाही. उभा करायचे का पाडायचे? तुम्ही एकदा पाडून मराठ्यांची ताकद दाखवा. जर आता उभं करायचं ठरलं, मराठ्यांचे निवडून आणून मराठ्यांनी ताकद दाखवायची. किती पण त्रास होऊ द्या, तुम्हाला पाठीमागून पोलीस जरी मारित असले मतदानाला जाऊ नको म्हणून, तरी त्या खोक्यापर्यंत जायचं. तिथं पार्ले बिस्किटचा पुडा लावलेला असतो आला. याच्या पलीकडे सांगतो, लयच त्रास होत असला त्याच्या संगत हिंडा, पण मतदानाच्या दिवशी त्या खोक्याच्या गेल्यावर ज्याला मतदान करायचं सांगितलं त्यालाच का, त्याला असं वाटलं पाहिजे तुम्ही सगळे माझ्या संग हिंडत होता, मी पडलोच कसं काय. मग मागच्या बारीनं लोकांनी जसे उत्तर दिले तसे ह्या बारीनं द्या. मागच्या बारीला पडणारे विचारायचे, महाराष्ट्रातले म्हणतो तुमचे धरले नाही बरं का, तिकडं लांबचं सांगतो मी, मी इकडं नाही सांगत. ते उत्तर द्यायचे, मी मतदान केलं पण त्यांनी केलं नसेल. त्याला विचारलं ते म्हणायचं मी केलं पण यांनीच केलं नाही. त्याला विचारलं ते म्हणायचं त्यांनी केलं राव, त्यांनी केलं राव, यांनी नाही केलं. नुसते ढाकला ढकली. शेवटी ते म्हणला मी पडलोच ना, ते उत्तर देऊ नको. मराठ्यांनी यावेळेचा गनिमी कावा वापरलेला कोणालाही कळाला नाही आणि या राज्यात न होणाऱ्या घटना मराठ्यांनी यावेळेस ताकद दाखवून घडून दाखवली. जर त्रास झाला तर जात आणि जातीचे लेकरं डोळ्यासमोर ठेवायचे. कित्येक पण केसेस होऊ द्या, मागं कुणी हटायचं नाही. मी हटलो नाही, माझ्यावर एस I T, माझ्यावर एस I T आहे. मी परवा गाडीत बसल्यावर सांगितलं, एक दिवस मला डास पायाला चावत होता, मी त्या डासाला हाणलं सुद्धा नाही. म्हणलं काय करतो बघू. थोड्या वेळ ते झटलं झटलं, मी मला त्यांना माहित, मला दहा पायऱ्या जरी चढायचं मला तरी दम लागतो. इतकं शरीराचं वाटलं झालं की माझ्या वेदना फक्त मला माहित. माझा मायबाप मराठा समाज माझ्यावरती लेकराप्रमाणे माया करतो, इतकी माया करतो. मला थोडा जरी त्रास झाला तरी त्याच्या डोळ्यात पाणी असते. आणि ज्या समाजाला मी मायबाप मानला आणि त्यांनी मला लेकरू मानलंय, मला कितीही वेदना झाल्या तरी मला माझ्या समाजाच्या डोळ्यात पाणी नाही येऊ द्यायचे. मला समाज मोठा होताना बघायचंय, त्याला मला भावनिक नाही होऊ द्यायचे. ज्या ज्या लेकराला आरक्षण मिळालं त्या त्या लेकराचा लाखांना फायदा होऊन तो आज अधिकारी बनायला लागलाय. रोज पंधरा जण भेटायला येत आहेत की आरक्षणामुळे माझा लेक, माझी लेक, माझी पोरगी, माझं पोरग अधिकारी झालं, ऍडमिशन मिळालं. रोज येत आहे. मायबाप मराठ्यांना इतका आनंद वाटतो की हे जर आरक्षण चाळीस पन्नास वर्षापूर्वी दिलं असतं तर आज माझा मराठा या देशावर प्रगत जात म्हणून एक नंबरला राहिला असता. माझ्या समाजाला जाणून बुजून मागे ठेवलं, माझ्या समाजाकडून माझ्या समाजावर यांनी प्रेम केलं, निवडून आलं की सोडून दिलं. माझ्या समाजाचा फक्त वापर झाला. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, सरकार कितीही गोड बोललं तरी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आता नका बरं का त्यांच्या नादी लागून तुमच्या लेकरांना जातीचं वाटलं करू. आता नका भावनिक होऊ, नका त्याला निवडून देऊ. तुमचे लेकर आणि तुमची जात डोळ्यासमोर यावेळेस असू द्या. माझी तुम्हाला हात जोडून जाता जाता विनंती आहे, माझी जात खूप दिवसाला एकत्र झाली, जर तशी वेळ आली तर माझ्या जातीला हारू देऊ नका. माझ्या जातीला कोणी हिणून बोलल्यानं तो अपमान मला सहन होणार नाही. मी फक्त तुमच्या लेकरासाठी लढतोय, माझी जात हारू देऊ नका. या राज्यातल्या मराठा समाज जो निर्णय घेईल, लेकराचं वाटलं तुमच्या हाताने तुम्ही केलं म्हणून समजा. तुमचे लेकरं तुम्हाला आयुष्यभर माफ करणार नाही. भाजपमधल्या मराठ्यांना त्यांचे लेकरं प्रश्न विचारणार, बाबा त्यावेळेस तुम्ही पक्षाकडून बोललात, आज मला त्या आरक्षणाची गरज आहे. माझं आयुष्य भविष्य त्या आरक्षणावरती ठरणार आहे. तुम्ही मला आरक्षण का मिळवून दिलं नाही? भाजपमधल्या मराठ्यांनी सुद्धा सावध व्हा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीतल्या मराठ्यांनी सावध व्हा. पक्षाच्या मागा पडून आपली जात पायाखाली घेऊ नका. जर जातीचे लेकरं संपले तर तुम्हाला संपायला वेळ लागणार नाही. माझ्या समाजाच्या लेकराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपा. विरोधात जाणाऱ्या लोकांकडं बारकाईने लक्ष असू द्या, पण कधीच तुमच्या लेकराचा आरक्षणाचा विषय पाठीमागे टाकू नका. राजकारण राजकारण करत बसू नका. नेता आणि त्या पक्षाला मोठं करण्यात बसल्यापेक्षा तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी आता ताकद सगळे वापरा. मी तुमच्याकडे एवढंच कराने घेऊन आलोय या घोंगडी बैठकीच्या माध्यमातून. वेळ पडली तर कोणत्या थराला जायची वेळ आली तरी मी जायला तयार आहे. फक्त तुम्ही एक फुटून देऊ नका. मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय माग एक इंच सुद्धा हटायचं नाही. ही शेवटची संधी आहे मराठ्यांना. या संधीचं सगळेजण सोड करा. माझी पुन्हा तुम्हाला जाता जाता एक विनंती आहे, जो काय बैठकीला घराघरातल्या मराठ्यांनी Antarvali करूया. माणूस कुणीही देव, त्या हरू न देण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर आहे. कारण तिथं मी आणि तुम्ही हरणार नाहीये, तिथं तुमची जात हरणार आहे, म्हणून जातीला हरू देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला आपल्या लेकराला ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचंय, त्याशिवाय एक इंचही मागे सरकायचं नाही. ही सगळ्यांना मनात खूणगाठ बांधायची आणि उद्यापासून सगळ्यांनी कामात राहायचं.